असा मऊ लुसलुशीत Dhokala तुम्ही अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये घरात बनवू शकता. मिक्सरचा आधार घेऊन तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हा Dhokala बनवू शकता. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते. आता मी ही एक वाटी घेतलेली आहे. या वाटीच्या प्रमाणातच मी सगळे इंग्रेडियंट्स घेणार आहे. तर मी ह्या वाटीने दोन वाट्या डाळीचं पीठ घेत घेतलेलं आहे आणि ते चाळून घेणार आहे. म्हणजे कसं की ह्याच्यातल्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या निघून जातात. त्यामुळे डाळीचं पीठ हे कंपल्सरी चाळून घ्यायचं, म्हणजे एकदम व्यवस्थित ते एकदम स्मूथ आपलं पीठ तयार होतं. आता हे चाळून झाल्यानंतर आहे ना, हे डाळीचं पीठ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं डाळीचं पीठ काढून झाल्यानंतर ह्याच्यातच आपल्याला पुढचे इंग्रेडियंट्स घालून घ्यायचे आहेत. त्यामुळे फार वेळ लागणार नाही. मिक्सरमधून एकदम फाईनली ते मिक्स होतं काढल्यानंतर, तर म्हणून आपण मिक्सरनी करणार आहोत. आता हे पीठ काढून झाल्यानंतर आहे ना, ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदा चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर मग ह्याच्यामध्ये दोन चमचे साखर घातलेली आहे. साखर घालून झाली ना की अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घालून घ्यायचं. चिमूटभर हळद आणि चिमूटभर हिंग घालून घ्यायचं याच्यामध्ये. आणि जी वाटीने आपण दोन चम दोन वाट्या डाळीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दीड वाटी पाणी घ्यायचं. दीड वाटी पा दीड वाटी पाणी सफिशियंट होतं. आणि हे मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचं. व्यवस्थित एकजीव होऊन जातं, हाताने वगैरे फिरवण्याची गरज पडत नाही, मिक्सरमधून करून घ्यायचं. हे बघा एकदम परफेक्ट असं बॅटर तयार होतं. ज्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे ना त्याच मापामध्ये तुम्ही हे घ्या घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, स्मूथपणा येण्यासाठी ढोकळ्याला इथे मी तीन मोठे चमचे तेल घालून घेणार आहे आणि तेल घालून पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं. म्हणजे काय होतं की तेल पण छान व्यवस्थित मिक्स होतं. आता हे बघा, हे एकदम परफेक्टली आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इथे बरेच जण मिरच्या पण घालतात. तुम्हाला जर मिरच्या घालायच्या असतील तर तुम्ही इथे एक दोन मिरच्या घालू शकता. मी मिरची घातलेली नाही आहे ह्याच्यामध्ये. आता हे जे बॅटर आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घ्यायचं, कारण की आता मिक्सरचं काम झालेलं आहे. आता आपण बॅटर बाउलमध्ये काढून ठेवायचं आणि आधी त्याचे Dhokala शिजवण्याची पूर्वतयारी करून घ्यायची. त्यासाठी कढईमध्ये पाणी घालून त्याच्यामध्ये स्टँड ठेवून गरम करायला ठेवायची ही कढई. म्हणजे पाणी उकळ उकळलं पाहिजे आपल्याला. उकळलं पाणी की मग त्याच्यामध्ये आपल्याला आपलं कंटेनर ठेवून घ्यायचं आहे. आता पाणी उकळवायला ठेवल्यानंतर मग कंटेनरमध्ये तेल घालून सगळ्या बाजूने व्यवस्थित हे तेल लावून घ्यायचं. अगदी सगळ्या बाजूने व्यवस्थित लागलं पाहिजे. ह्याच्यामध्ये बटर पेपर वगैरे घालण्याची काही गरज पडत नाही. Dhokala अगदी सहज निघतो तेल लावल्यानंतर. त्यामुळे सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता तेल लावून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या इथे एकीकडे पाणी उकळायला लागलेलं आहे. थोडा गॅस बारीक करायचा आणि मग अगदी शेवटी बॅटरमध्ये इनो घालून घ्यायचा. आता मी इथे अर्धा चमचा इनो घालते. तुमच्याकडे बेकिंग सोडा असेल तर तुम्ही बेकिंग सोडाही घालू शकता. तर हा अर्धा चमचा मी इथे इनो घालून एक दोन मिनटं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, कारण की इनो सगळीकडे व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, म्हणून इनो मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित याच्यामध्ये.
आणि हा मिक्स झाल्यानंतर आहे ना मग हे बॅटर आपल्याला कंटेनरमध्ये घालून घ्यायचं. पण लक्षात ठेवा, आपल्याला अगदी शेवटी इनो किंवा सोडा जो आहे तो घालून घ्यायचा आहे, अगदी घालताना कंटेनरमध्ये. आता इथे बघा मी व्यवस्थित छान हलवून घेतल्यानंतर मग आपण जी कढई गरम करत ठेवलेली आहे ना त्याच्यामध्ये हे कंटेनर ठेवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मग हे बॅटर जे आहे हे सगळं घालून घ्यायचं. तुमच्याकडे कंटेनर नसेल ना तर तुम्ही कुकरचा डबा किंवा अजून फ्लॅट बुडाचं जे काही असेल ना एखादं भांडं तर त्याच्यामध्ये तुम्ही हे करू शकता. केकचं पण भांडं असतं गोल, त्याच्यामध्ये जरी केलं तरी सुद्धा चालू शकतं. कु कुकरच्या डब्यामध्ये पण छान तयार होतं Dhokala. आता ह्याच्यामध्ये हे सगळं बॅटर मी कंटेनरमध्ये घालून घेतल्यानंतर मग आता आपण जी फ्लेम गॅसची बारीक करून ठेवली होती ना ती लो टू मीडियम करायची. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं शिजू द्यायचं. आता तोपर्यंत आपण ढोकळ्याची चटणी बनवून घेऊया, हिरवी चटणी. त्याच्यासाठी मी पुदिना घालून घेतलेला आहे, एक मुठभर पुदिना घेतला आहे, थोडीशी पुदिना एवढीच कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर घेतल्यानंतर मी इथे एक चार ते पाच लसणीच्या पाकळ्या घालून घेणार आहे आणि जास्त तिखट होऊ नये म्हणून फक्त दोन मिरच्या मी इथे घालून घेतलेल्या आहेत. चटणी फार तिखट नको ती, त्यामुळे दोन मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आणि इथे सगळ्यात छान आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हटलात ना तर इथे एक दोन ते तीन चमचे शेव घालून घ्यायची. तुमच्याकडे कुठलीही शेव असेल ना तर तुम्ही ती शेव घालून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अग अगदी अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आंबटपणा येण्यासाठी. आणि मग ह्याच्यामध्ये पाणी घालून छान व्यवस्थित मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. अगदी पाच मिनिटांमध्ये ही चटणी तयार होते. याला तडका वगैरे देण्याची काहीही गरज नसते. अशा पद्धतीने तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये तुमचं हिरवी चटणी बनवून ठेवू शकता. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते आहे. तोपर्यंत आपला Dhokala इथे तयार होतोय. आता तुम्ही दहा मिनिटं झालेली आहेत, आपण आपला Dhokala बघून घेऊयात. त्याचं झाकण काढल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता Dhokala एकदम छान फुलून वर आलेला आहे. सुरी घालून बघूयात. हे बघा, Dhokala पूर्णपणे छान शिजलेला आहे, म्हणजे आपला Dhokala तयार झाला आहे. गॅस बंद करून टाकायचा आणि हा थंड होऊ द्यायचा व्यवस्थित. आता Dhokala थंड होईपर्यंत आपण वरती जो तडका घालतो ना तो त्या तडक्याची तयारी करून घेऊयात. इथे तीन ते चार चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता जरा थोडासा हे झाला न मऊ झाला की मिरच्या घालून घ्यायच्या. एक दोनच मिनटं फक्त परतायच्या ह्या मिरच्या आणि मग त्याच्यानंतर लगेचच ह्याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून घेतलं की मग तीन ते चार चमचे ह्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची. साखर खूप महत्त्वाचं इन्ग्रेडियंट आहे, त्याच्यामध्ये साखर घालून घ्यायची आणि छान हलवून घ्यायचं हे व्यवस्थित.
आणि उकळी येऊ द्यायची. एकदा उकळी आली ना की मग गॅस बंद करून टाकायचा. ह्याला फार काही शिजवायचं नाही आहे आपल्याला. उकळी आल्यानंतर सरळ गॅस बंद करून टाकायचा. आता आपला Dhokala इथे गार झालेला आहे. साईडनी ह्या कंटेनरला सुरीने हे करून घे फिरवून घ्यायची सुरी, पण फिरू सुरी फिरवण्याची पण काही आवश्यकता नाही आहे, इतका Dhokala आपला मोकळा झालेला आहे छान. तर आता तो उलटा करून घ्यायचा. आता मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगते, कसं करायचं ते तुम्ही दा दाखवते तुम्हाला. ह्याच्यामधून हा Dhokala बाहेर काढला ना की आपल्याला जे आपला तडका जो आपण तयार केलेला आहे तो मागूनच घालायचा आहे. पण तो काय करायचा आहे, ह्या कंटेनरमध्ये Dhokala उलटा करून पुन्हा ठेवून द्यायचा. कारण की आपण ताटामध्ये ज्या वेळेला Dhokala ठेवतो आणि कट करतो ना त्यावेळेला काय होतं, तो तडका जो आहे तो ताटामध्ये इकडे तिकडे ते पाणी पसरून जातं आणि आपल्या ढोकळ्यामध्ये ते मुरत नाही. त्यामुळे तो Dhokala जो आहे तो कंटेनरमध्येच ठेवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचा. कट करून घेतल्यानंतर मग ह्याच्यामध्ये कंटेनरमध्येच ते जे आपण तडक्याचं पाणी तयार केलेलं आहे ना ते घालून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवायचं. अगदी स्वीट मार्टमध्ये मिळतो ना तसा ढोकळ्यामध्ये त्याचं पाणी मुरतं. हे बघा, Dhokala छान आपला व्यवस्थित तयार झालेला आहे. तर मी परत हा पीस ह्याच्यामध्ये ठेवते आणि पाणी घालून घेते. पाणी ह्या कंटेनरमध्ये घातल्यामुळे काय होणार आहे, छान ह्याच्यामध्ये मुरणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, कंटेनरमध्ये Dhokala उलटा करून मग पाणी घालून घ्यायचं कट करून. एक दहा मिनटं ठेवलं की छान पाणी मुरून जाईल ह्याच्यामध्ये. हे बघा, आपलं पाणी व्यवस्थित किती पिते बघा तुम्ही पाणी, म्हणजे Dhokala किती परफेक्ट आपला तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ही Recipe घरी तयार करून बघा, खूप सोपी आहे, अगदी पटकन बनवली जाते आणि अगदी सेम स्वीट मार्टसारखा Dhokala तयार होतो. हे बघा किती छान Dhokala तयार झाला. तुम्हाला इथे आठवण करून देते, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मला कमेंट नक्की करा. मला कमेंटची फार म्हणजे इच्छा होते कोणी कमेंट करावी आणि माझ्या Recipe कशा होतात हे सांगावं. आणि तुम्ही कुठल्या एरियामधून माझे रेसिपीज बघतायत ना हेही मला नक्की सांगा. अशा पद्धतीने तुम्ही Dhokala नक्की घरी बनवा, तुमचा कसा झाला हेही मला सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असाच छान छान रेसिपीज घेऊन येते. Bye, take care.